नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धारूर रोडवरील मोरे सर यांच्या घराच्या शेजारी. आज आमच्यासोबत आहेत दत्तात्रय गुंड, तसेच सचिन लोंढे आणि मी सर्पमित्र Suraj Kadam. येथील नागरिकांनी येथील घराच्या शेजारी या लाकडामध्ये एक साप बघितलेला आहे. जसा की साप पाहिला तसा त्यांनी आम्हाला कॉल केला. आपण बघू शकता, हा मांडूळ जातीचा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. या सापापासून आपल्याला कुठलाही धोका नाही. त्यामुळं नागरिकांनी कुठल्याच सापाला मारू नये, कारण साप हा आपला शत्रू नाही आहे, तो मित्र आहे. या मांडूळ जातीच्या सापाविषयी खूप अंधश्रद्धा आहेत की या सापाला दोन तोंड असतात आणि हा साप सहा महिने सहा सहा महिन्याला तोंड चेंज करतो. तसं काही नाही आहे. हा साप, या सापाला एकच तोंड आहे, फक्त याचं शेपूट आणि तोंड सेम दिसतं, त्यामुळे लोकांना वाटतं याला दोन तोंड आहेत आणि हा सहा महिन्याला तोंड चेंज करत नाही. आणि या सापाविषयी अजून अंधश्रद्धा आहे की हा करोडो रुपयाला विकतो, लाखो रुपयाला विकतो, पण असं काही नाही आहे की तीन किलोच्या वर जर मांडूळ जातीचा साप असेल तर तो विकला जातो, पण असं काही नाही आहे. या सापाची जास्तीत जास्त वेट वजन तीन अडीच किलोच राहतं, त्यामुळं आणि या सापाची खूप तस्करी होते, पण या सापाचा तस्करी असं कोणी करू नये. जर कोणी या मांडूळ जातीच्या सापाची तस्करी करताना आढळलं तर त्याच्यावर वन विभागामार्फत कारवाई होऊ शकते. हा हा साप कुठेही विकत नाही किंवा या सापातून असं कोणी म्हणतात औषध बनवतात किंवा अजून काही वगैरे वगैरे, पण असं काही नाही आहे. हा शेतकऱ्याचा मित्र आहे. आपण या सापाला मारू नका, या साप या सापाला विकू नका, कारण जर असं कोणी विकताना आढळलं तर त्याच्यावर कारवाई होईल. कारण आम आम्हाला तर असे साप भरपूर मिळतात प्रत्येक सर्पमित्राला, असं विकता येत नाही. लोक खूप म्हणतात ते लाखो रुपयाला विकतं, करोडो रुपयाला विकतं आणि कोणी कोणी तस्करी करण्याचा प्रयत्न पण करतात, पण एक ना एक दिवस ते पकडले जातात. हा आपला हा साप आपला मित्र आहे. आपण बघू शकता या सापाला आपण सुरक्षितरित्या पकडलेला आहे. त्याला आता पॅक करून हा जिथं जगू शकेल, जिथं राहू शकेल त्या भागात याला आपण सोडून देणार आहोत. आम्ही सर्व साप वन विभागाच्या जंगल परिसरामध्ये सोडून देतो.
असेच आमचे साप पकडतानाचे, प्राणी पकडतानाचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला बघू शकता. फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
करू का बंद?